त्यांनी आपलं केले काय आपलं शेतकऱ्याचं
त्यांना मी त्यांनी म्हणलं नाही.
आम्हाला नाही आम्हाला पाच मंदिर आहे.
काय नाव आहे तुमचं?
महादेव भागवत खटावकर केर.
बरं, गाव? बरं, काय विषय तुमचा उपोषणाला बसला तुम्ही आज?
श्री संत गोरोबाकाच्या मंदिराचं जे आज रोजी काम चालू आहे, श्री संत गोरोबाकाच्या मंदिराचं महाद्वार हे पूर्वीपासून पूर्व बाजूला आहे.
हां,
आणि तुम्ही सगळ्या संतांचं बघा, जेवढे महाद्वार असते, तुळजाभवानी असेल, पांडुरंगाचा असेल, ज्ञानेश्वराचा असेल, जेवढे संत आहेत महात्मे, त्यांचं पूर्ण महाद्वार पूर्व बाजूला आहे. आणि आमच्या काकाचं आज रोजी महाद्वार पूर्व बाजूला आहे, परंतु त्या बाजूला न करता दक्षिण उत्तर बाजूला महाद्वार करीत आहेत.
कोण करायला लागले?
ही सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव.
बरं, मग आता तुमचं उपोषण जे सुरू आहे ते नेमकं आणखीन काय मुद्दे आहेत का तेवढा एकच मुद्दा आहे?
आमच्याकडे आमचं म्हणणं आहे की पहिले एक न एक नंबरचा मुद्दा की महाद्वार जे आहे पूर्व बाजूला झाला पाहिजे, आणि ह्यांनी शौचालय जे केलं ते पूर्व बाजूला केलं, ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पूर्व बाजूला शौचालय नसतंय.
हां,
पुन्हा तुम्हाला सांगतो की आज रोजी जी श्री संत गोरोबाच्या मंदिरामध्ये पिंपळाचा वृक्ष आहे ते दीडशे ते दोनशे वर्षाचा आहे. त्या वृक्षाला ह्यांनी संवर्धन करायला पाहिजे होतं, ते चुकीच्या पद्धतीने त्याच्या मुळ्या तोडल्या, त्याच्यावर औषधाची फवारणी केली, त्यामुळे ते झाड जळून गेलेलं आहे. आज म्हणजे वाळत आहे ते झाड. त्यामुळं ह्यांचे जी कामं चालू आहेत ते सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे नाहीत, चुकीच्या पद्धतीने चालू आहेत. आणि राणा जगजितसिंह पाटलाचं हे गाव असल्यामुळं त्यांनी उद्घाटन केलं असल्यामुळं त्यांच्या दबावाखाली हे अधिकारी सगळं चुकीची कामं करत आहेत.
तुम्ही राणा जगजितसिंह पाटलाचे विरोधक आहेत का?
नाही, काय संबंध आहे विरोधक? हे संताचं काम आहे. आम्ही आमचं म्हणणं पूर्व दिशेला स्वच्छ शौचालय नसलं नसलं पाहिजे आणि पूर्व दिशेलाच काकाचं मंदिराचं महाद्वार त्या ठिकाणी करावं.
काही लोकांचं म्हणणं तुम्ही राजकीय षडयंत्र करताय असं आहे. राजकीय
राज राजकीय हित श्री संत गोरोबाच्या मंदिरामध्ये राजकीय षडयंत्राची गरज काय? आम्ही लोकशाही पद्धतीनं धर्मादाय आयुक्त जे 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 आहेत तेरणा ट्रस्टचे ते प्रशासक अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही एकवीस दोन दोन हजार पंचवीसला निवेदन दिलेले की की महाद्वाराची जागा बदलण्यात यावी आम्हाला कळालं म्हणून. त्यानंतर आम्ही स दोन तारखेला दिलं, पुन्हा सहा तारखेला मार्चला दिलं, पुन्हा नऊ मार्चला दिलं, एकवीस मार्चला दिलं आणि एकोणीस मार्चला आम्ही पुन्हा उपोषणाचा इशारा दिला. मग तुम्ही बघा, आम्ही चार ते पाच निवेदन दिले लोकशाही मार्गाने, त्यांनी ऐकलं नाही म्हणून उपोषणाचा मार्ग केला.
मग आता पुढची काय भूमिका आहे तुमची?
आम्ही आज आज रोजी आमरण उपोषण आहे, आमचं आमरण उपोषण हे प्रशासनाच्या विरोधात आहे. आणि आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी महाद्वार जी प्रत्येक संताचे आहेत त्याच जे काकाचं जे पूर्व आहे त्याच ठिकाणी करण्यात यावं.
किती दिवस उपोषण करणार तुम्ही आता?
जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत उपोषण करणार आम्ही, नाही मिळत आम्ही तर प्रांत्याग करणार.
काय लेखी मिळायला पाहिजे तुम्हाला? लेखी काय मिळणार तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे की पूर्व दिशेला जी महाद्वार पूर्व दिशेला आहे, आज वास्तुशास्त्र बघा तुम्ही, आपल्या घराची दिशा सगळ्या संताची कुठल्या बाजूला आहे आणि तुम्ही ज्या प्लॅन मध्ये बघा तुम्ही त्या प्लॅन मध्ये कुठल्या बाजूला आहे, त्याच बाजूला आहे, पूर्व बाजूलाच आहे प्लॅन मध्ये बी. फक्त अधिकारी चुकीच्या पद्धतीने काम करीत आहेत आणि त्याला भावी भक्ताचा तीव्र विरोध आहे.
आणि जर काम केलं तर त्यांनी पुढं तुम्ही काय करणार?
काम केलं आम्ही उपोषण सोडणारच नाही ना आम्ही.
हां.
आम्ही तर शेवटचा प्रांताक द्यायला आम्ही तयार आहे. आमची काकासाठी आम्ही काय करू.
किती लोक आहेत उपोषणाला बसलेले?
उपोषणाला मी बसलो पण इथं शंभर एक माणसं आहेत आमच्याकडे, सगळ्या समाजाचे, तेरचे ग्रामस्थ आहेत, वाडेखेड्याचे आहेत, सांप्रदायिक मधले आहेत, सगळे चालले आहेत. जे काकावर भक्ती करते ते सगळे भक्ती करते सगळे.
काय नाव आहे तुमचं? तुमचं काय तुमचं काय नाव?
महादेव भागवत खटाव तेर.
गाव?